नमस्कार मंडळी, मी विनोद काळे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेला जालना येथील ड्रायपोर्ट प्रकल्प अद्यापही अपूर्ण आहे. 10 वर्षांपूर्वी म्हणजे 25 डिसेंबर 2015 रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते भूमिपूजन झालेला हा प्रकल्प अवघ्या 5 वर्षांमध्ये कार्यान्वित होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र आज 10 वर्ष पूर्ण होत आहेत तरी देखील हा प्रकल्प अजूनही रखडलेला आहे, अपूर्ण आहे, अर्धवट आहे. आणि एकीकडे प्रकल्प अपूर्ण असताना, रखडलेला असताना, किंबहुना या ठिकाणचं काम गेल्या काही महिन्यांपूर्वी बंद असताना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे या प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं होतं. परंतु लोकार्पण केल्यानंतर ती वास्तू अद्यापही उपयोगात आलेली नसताना लोकार्पण कशासाठी केलं गेलं असा प्रश्न आत्ताचे जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी उपस्थित केला आहे. काल त्यांनी या संदर्भात पत्रकारांशी सविस्तर चर्चा केली आणि या प्रकल्पाचं वास्तव सर्वांसमोर मांडलं. या प्रकल्पाच्या अनुषंगाने एक सांगावंच आहे, हा प्रकल्प जालना जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी कसा उपयुक्त ठरणार आहे. या प्रकल्पामुळे, ड्रायपोर्टमुळे शेतीला आणि शेतमालाला निर्यात करताना फार मोठा फायदा होणार आहे आणि त्याचबरोबर येथील उद्योग व्यवसायाला देखील याचा फार मोठा आधार होणार आहे असं सांगितलं गेलं होतं. परंतु हा प्रकल्प अद्यापही अपूर्ण असल्यामुळे अनेक प्रश्न, अनेक शंका या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या प्रकल्पाचं नेमकं होणार काय आहे, याचं अस्तित्व काय आहे? कारण या प्रकल्पासंदर्भात प्रशासकीय पातळीवर आणि ज्या यंत्रणा हा प्रकल्प पूर्ण करतायत, आमच्या माहितीप्रमाणे या प्रकल्पावर 3 एजन्स्या काम करतायत आणि या संदर्भात कुणाचाही पायपोस कुणाला नसल्याचं चित्र या निमित्तानं दिसून येतंय. ते रेल्वे विभाग, नॅशनल हायवे विभाग आणि कॉनकॉर नावाची जी काही कंपनी आहे तिचीही मुदत संपलेली आहे असताना देखील प्रशासनाकडनं सांगण्यात येतंय की हा प्रशासन कॉनकॉर कंपनी या प्रकल्पाचं काम पुढे नेणार आहे. दुसरीकडं रेल्वे विभागाच्या ज्या विभागीय व्यवस्थापक आहेत नीती सरकार यांनी खासदारांशी चर्चा केल्यानंतर खासदारांनी जेव्हा त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की कॉनकॉर कंपनीचा करार केव्हाच संपलेला आहे, यापुढे ती कंपनी या प्रकल्पाचं काम करणार नाही. मग अशा अवस्थेमध्ये हा प्रकल्प नेमका होणार की नाही होणार, नेमकं या प्रकल्पाचं काय होणार आणि 425 एकर जमीन संपादित केलेल्या या प्रकल्पाचं पुढे काय होणार, त्याचं भवितव्य काय आहे हे कुणालाही कळायला मार्ग नाही आहे.
जालना लोकसभा मतदारसंघाचे तत्कालीन खासदार मंत्री raosahebdanve यांच्या प्रयत्नामुळे जालना जिल्ह्यामध्ये जालना येथे ड्रायपोर्ट प्रकल्प या ठिकाणी आणण्यात आला होता. अद्यापही तो सुरू झालेला नाही आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी किंवा निवडणुकीच्या तोंडावर ड्रायपोर्ट प्रकल्पाचं लोकार्पण करण्याचं जे काही कार्यक्रम आयोजित केला होता, ही प्रधानमंत्र्यांच्या आणि जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक होती का, असा प्रश्न खासदार कल्याण काळे यांनी उपस्थित केला आहे. या प्रकल्पाचं भवितव्य खासदारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांच्या भोवती या प्रकल्पाची सद्यस्थिती नेमकी काय आहे आणि प्रकल्प कधी पूर्ण होणार आहे, अशा अनेक प्रश्नांच्या भोवती या प्रकल्पाचं भवितव्य लागलेलं आहे.
अन्वयित कधी होईल याच्यावर काम करायची गरज आहे असं मला वाटतं.
तुम्ही ते आता म्हणाले पंतप्रधानांची दिशाभूल झाली.
पंतप्रधान महोदयाला उद्घाटनाला आणलं आणि ती घाईघाईत उद्घाटन का केलं गेलं मला काही कळलं नाही, परंतु अजूनही तिथं तो प्रोजेक्ट ऍक्टिव्हेट झाला नाही, हे आपल्या जालनेकरांचं दुर्दैव.
ते धूळफेक केले गेले असं तुम्हाला म्हणता येईल म्हणायचं?
हो, निश्चितपणाने धुळफेकच नाही. ड्रायपोर्ट झाला आणि कामच नाही आलं, 12 महिने झाले अजून काम नाही, याचा अर्थ काय समजायचा? ते धुळफेकच आहे.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असतानाच ते उद्घाटन झालं होतं.
त्याच्यासाठीच केलं असं वाटायला लागलं.
तुम्ही तक्रार करणार आहात?
आता तक्रार करण्यापेक्षा माझं मत असं आहे की मला तो प्रोजेक्ट लवकर कसा सुरू करता येईल ते मी पाहतो. आपल्या जालन्याचा जो ड्रायपोर्ट नावाचा सारखी चर्चा होतो त्या प्रोजेक्टबद्दल काल मी एक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आढावा बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये नेमकं ड्रायपोर्टचं काय चाललंय, काय होणार आहे, कधी होणार आहे या पद्धतीचं काम आपण पाहून आलो आणि त्यांना विचारपूसही केली. किमान आपल्याला अवगत करावं आणि भविष्यात त्या कामाची प्रगती व्हावी आणि लवकरात लवकर ते काम मार्गी लावावं या दृष्टीने कालचा एक प्रयत्न होता. काल गेल्यानंतर लक्षात आलं की अजून खूप काम तिथं करायचं बाकी आहे आणि ते सगळं काम संपायला किमान 6 महिने ते वर्षभरही लागेल अशी शक्यता मला वाटली. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की नेमकं हा प्रोजेक्ट जवळजवळ 425 एकरवर आहे. पहिली फेज त्याची 63 एकरवर ते काम पार पाडताय. त्या 63 एकरचं काम हाती घेतलंय, पण काम सगळंच अपूर्ण आहे. एक कंपाऊंड वॉल आणि एक रेल्वेचा ट्रॅक आणून सोडण्याच्या पलीकडं असं काही काम पूर्वी झालं नव्हतं. आता गोडाऊनचं काम प्रगतीपथावर आहे, कस्टम ऑफिसचं काम थोडंसं झालेलं आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगचं काम सुरूच आहे आणि ते मला म्हणले की 31 मार्चला मी चालू करू. कदापि ते 31 मार्चला काम सुरू होईल अशी परिस्थिती नाही.
अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे आणि काय करावं म्हणून त्या सगळ्या चौकशा केल्यानंतर ही कंपनी काम कोण करणार आहे, ॲक्टिवेट कधी होईल, याच्यातून लक्षात आलं की कॉन्कॉर नावाची एक रेल्वेची कंपनी आहे. लोडिंग, अनलोडिंग, माल आणणं, माल पाठवणं, ही कंपनी काम करणार आहे असा एक MOU sign केला होता. पण दुर्दैवाने ते MOUची तारीखही संपली आणि हा प्रोजेक्टही चालू झाला. जिल्हाधिकाऱ्यांना जेव्हा मी विचारलं की साहेब हे कॉन्कॉर कंपनी काम करणार आहे का, ते म्हणले हो काम करणार आहे. आणि जेव्हा काम करणार आहे असं विचारल्यावर त्यांनी काम केलं का, कधी चालू करणार आहे, तर मला रेल्वेच्या DRM madam काला जालन्याला परवा येऊन गेल्या, त्यांना विचारलं, त्या मला म्हणलं की आमचा कॉन्कॉरचा करार संपलेला आहे आणि आम्ही काही कॉन्कॉर आता त्या ड्रायपोर्टचं काम करणार नाही. असं झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी मी म्हटलं तुम्ही म्हणता कॉन्कॉर काम करणार आहे तर या नॅशनल हायवेच्या अथॉरिटीला तरी विचारू काय झालंय. तर नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने सांगितलं की नाही, आता कॉन्कॉर काम कंपनी करणार नाही, मल्टी मॉडेल लॉजिस्टिक नावाची महाराष्ट्र शासनाने कंपनी तयार केली आहे. ती कंपनी आणि नॅशनल हायवे, JNPA, JNPT या सगळ्या मिळून आम्ही हे काम ॲक्टिवेट करणार आहोत. ठीक आहे. आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही 31 मार्चला चालू करू, परंतु अजूनही ते 6 महिने काम पूर्णत्वास जाईल आणि मग ॲक्टिवेट होईल असं मला वाटतं. आणि त्याचं कारण असं, कस्टमचा अजून त्यांना स्टाफ मिळाला नाही, सँक्शन नाही अजून, स्थापनाच नाही आली कस्टम ऑफिसची. ती आल्यानंतर मला मोसंबी परदेशात पाठवायची असेल जालन्याची तर कस्टम क्लिअर करून पाठवावं लागतं आणि कस्टमचा क्लिअरन्स घेतल्याशिवाय परदेशात माल पाठवता येत नाही, असे ते प्रकार आहेत.
या संदर्भात तुम्ही.
याच्या संदर्भात दोन सूचना मला कराव्याशा वाटल्या त्यांना. एक, संभाजीनगरवरून जालना शहरात येणारा जो रोड आहे तिथं जेव्हा ड्रायपोर्ट सुरू होईल तेव्हा त्यांचे कंटेनर समृद्धी मार्गाला जातील, भरलेले किंवा रिकामे, त्यावेळेला तिथं मोठा बॉटलनेक तयार होईल किंवा ट्रॅफिक जामच्या समस्या समोर येतील. म्हणून आपण एक सूचना केली की ड्रायपोर्टच्या बजेटमधून आम्हाला तिथे एक फ्लायओव्हर ब्रिज करून द्या की जेणेकरून जालनेकरांची संभाजीनगरला जाताना किंबहुना पुण्याला जाताना गळचेपी होता कामा नये, म्हणून एक फ्लायओव्हर आम्हाला तिथं लागेल. ती सूचना केली, त्यांनी ते ॲक्सेप्टही केली. ते म्हणले आम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये त्याचा अंतर्भाव करतोच, परंतु आपणही मंत्री महोदयाला याच्यात एक पत्र द्या. तेही पत्र द्यायचं ठरवलंय. पण याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं यांचा जो आंधळी कोशिंबीर खेळायचा कार्यक्रम चाललाय, कोणत्या डिपार्टमेंटचा पायपोस कोणात नाही, शेवटी मी असा विचार करतोय की याच्यामध्ये माननीय आपल्या देशाचे नॅशनल हायवे विभागाचे मंत्री, ट्रान्सपोर्ट मंत्री गडकरी साहेब यांना भेटावं आणि यांना पत्र द्यावं आणि या सगळ्यांची एक समन्वयाची बैठक दिल्लीमध्ये.